आवाज बंद कर.
आणि जा उभा राह, शूटिंग करतात ते.
लेकरं नाही जमत मग त्याच्यात हे लय मुद्दाम येते पुढे पुढे. आताच बसले मी कटाळून कटाळून. मी आंबडलं होतं तवा बी किती उद्यापन दोनदा करेले, इथं आल्यावर दोनदा करेले.
हा. मग आपली बाई कुठे मा तुमचा गोलू?
डबल मामीच्या घरात राहत होतो का, तिथं बी करेले.
हा. तुमचा गोलू कुठे? गोलू ये ये कुत्तू तो गोलू आहे का तो? कुठे आहे तुमचा कुत्तू?
संडासला गेला काय सांगायचं त्याला
कुत्तू लागू.
बाकीचे उपासापेक्षा लय अनुभव आहे त्याचा.
परण्या ते कुत्र पा. हा हो, हे चांगले उपास राहते.
त्याच्या अंगावर ते कपडा काढा, ते याच्यातलं पळ
ए हो, पाय पुसाचा कपडा घेऊन गेले ते तिकडे रोडला.
पळ पळ.
त्यानं त्याच्या अंगावर टाकलं या पोरांना.
सोप्यावरलं ते. जा ते घेऊन ये, पाया खाली चाललं ते गेला तिकडून पळत वाळला.
आहे का बिचारा. ते अशी भाषा आहे आमच्या लोक.
पूजा गिजा मांडणं लागत असेल त्याची आहे ना संध्याकाळी.
मग आता संध्याकाळी. हम्म. सकाळची देवपूजा घाण घरातलं 2 वाजले.
हा.
बसले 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 ना आता म्हणलं शिवा डबल 4-5 5 वाजता डबल पूजा मांडा, स्वयंपाक करा. हो शिवते आता 4-5 5 वाजता. हे पौर्णिमाचे ब्लाऊज आहेत ना, अर्जंट द्यायचे.
हा.
आता 2-3 दिवस, 2-3 दिवस राहिलेच झाले पाहिजे.
वरचा ते पौर्णिमा अजून जा बाकीचे आता. ए पोरा, पोरगी कुठे?
त्याच्यात माणसं धरते उपास, बाया कोणती बाई धरू शकती? डबल बिना लग्नाच्या पोरी धरू शकत्या.
हा. मग आमचे माणसं तर लय कशाची पोटची त्याला तर मटण खायची येडे.
श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
त्या बघ कशी.
तेच ना.
काय?
आता येतं का आवाज? असं ऑनलाईन दिसते.
दिसायला काहीच नाही हो पण.
का?
ते आता दिसा लागला. दिसायला काहीच नाही, हे काही इथं चालू आहे. मामी याच्यात दिसत नाही काहीच. तुमच्या कॅमेरा
आवाज येतो.
चावी भेटली.
त्याला असं का दिसत नाही का?
त्याच्यावर.
बॉल काढला का रे?
आपण झुडलं तुमचा.
काय कुठून देऊ पैसे?
ते पप्पा कुंगी जाय.
जा त्या बापात त्या
मा.
उठ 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 बाई, चाबी पडली, चाबी घे.
कोण पडून राहिलं बाय लेकरू?
आणि चार पैसे वर आली पैसे ते दोन्ही पैसे.
पप्पा कुंगी पैसे जाय. पप्पा कुंगी किती पाहिजे?
तिला काय कळत होतं पैसे काय म्हणून?
ते ना शिकवलं तिला.
पुरवा मग आता.
जवळ लोक होते जवळ लोक दिले भासा भासा, आता मलाच उधाळ्या लागल्यात.
ती पाय तिने अक्षी कुलूप उघडून राहिली पैशाची आता चाबीनं. उघड बाई. त्याचे ते का पैसे?
हम्म. दोन एक म्हणलं असेल त्या माणसाने दुसरे नाही पैसे त्याचे. फसत तर निघायची नाही चाबी. हा.
काय काय म्हणते ती?
अहो मी गल्ली, मी म्हणलं फसन त्याच्यात तर म्हणते मी गल्ली.
दुसरे लावून पाहावं राहिली त्यांनी हुशार आहे.
उघडलं का? ती नाही येत माझ्याला लंबी चाबी लागते. ए बाई, लंबी लागती लंबी एवढी.
पाठवा. कसा बुकतो टॉम.
कोणाला भुकतं ते?
हे उघड. ते जाऊ दे.
रस्त्याचे येणार जाणार लोक आहे का?
याच्यात पाय काय, याच्यात पाय आतमध्ये ये उघड ये.
त्याला सोडायचं असेल तर खेळायला द्यायचं. हे बांधून टाकतो गोला त्याला.
त्याच्या खाली पाय, याच्यात पाय, याच्यात याच्यात
तुला द्यायचं नाही त्याला.
आहे का? आहे का?
टॉम्या.
किती के पाव द्या.
नाही का, टॉम्याला जास्त जोर येतो.
हा, सापडला. चाबी राहू दे, हरून जाईल. नको ते कुत्र्याला पाय आपल्या काय झालं पण.
तर गाड्या डांबती ते बाई पोरं.
हम्म. उतानी बी होते मग तशीच.
हो. कुत्र कशी पोरगी तणक्यांची देऊ राहिली. काय म्हणली त्याला? काय म्हणली तू टॉमेला?
जुली म्हणती, टॉम्या म्हणती.
म्हणजे कसं काय आलं?
अनन्या इकडे ये. अरे आम्ही बँकेत गेलतो.
मग?
काय बँकेत जाऊन आलो.
काय म्हणले हो तुम्ही ते काय ADP ABT?
ते तो FDचं काय डेट संपली वाटतं त्याची.
नाही, 3 वर्षासाठी करेल मी त्याची.
कधी केली का 3 वर्ष?
आता मागच केलेली, वर्ष नसून झालं अजून त्याला.
तुला आत्ता फोन केला होता तवा का?
हा, माग नाही का तो फोन केलता मला, तेव्हा येईन केलता मी फोन.
3-4 महिने झाले.
पलटून टाकली का त्याला?
हा.
किती झाले आता?
ती मला वाटतंय मी 40,000ची केलती तर काय 57,000 झाली काय पण 50 आणि 7 3 वर्षासाठी करेल केली होती. तर मग तर कुठं 3 वर्ष झाले असं अजून. आणि ती 14,000.
आणि मग आता किती येणार आहे?
आता ते 50 आणि 7च हजार येणार आहे ना, 3 वर्ष झाली की.
57,000 येणार आहे.
हा.
तिनं 40 काढले मग ती कोणती?
40,000ची केली ना.
40,000ची केली.
ते हे गेलेलं आहे ना ते कागद.
हा, तुम्हाला 6,000 रुपये याज आलत, 46,000 रुपये झालते.
40.
हा.
4,000 याज आलत 40,000ला 6,000. 40,000ला 6,000 याज आलत, 46,000 झाले होते. आता तुम्ही 46,000ची FD करेल.
तर मग किती भेटणार आहे 3 वर्ष ना त्याचे? 50 आणि 7,000, 57,000.
57,000. 57,000 मग किती? 57 म्हणल्यावर 7 हे आणि 4 ते 7, 8, 9, 10, 11,000 रुपये याज.
3 वर्षात लागल त्या.
6 वर्षात. आता 3 वर्ष झालं ना त्याला.
10,000 रुपये 6 वर्षात.
नाही ना रे भाऊ, 3च वर्षासाठी करेल ना.
अरे ते याच्या मागं तो 40,000ची केली.
हा, मग ती 40,000ची नाही कमी होती ती.
मग 40,000ला 6,000 आले ना तुम्हाला.
हा.
मग ते 6 आणि 10 16,000 रुपये समजा 6 वर्षात.
ती आम्ही 14,000ची करेल, त्याच्यावर 11,000 रुपये लोनच उचलेले, ते भरलंच नाही.
आणि मग 11,000ला तुम्हाला किती हप्ता आलता?
हा, ते 11,000.
म्हणजे 11,000ला आमचं ते काही 11,000ची केलती आम्ही.
हा.
पण काय पोरा ते फोन पाडशील तर त्याचे 14,000 झालते पाय, म्हणजे याज पडलं होतं त्याच्यात, 1.5 वर्षासाठी केली तिथं.
थोडा दाखव.
तर मग आता डबल केलेली आहे, तर ते लोन उचलेले आहे त्याच्यावर, तर त्याच्यामुळे ते कागद आपल्याकडे द्यायला नाही त्या मॅडमनी. ती म्हणे तुम्ही लोनचे हप्ते भरा आणि तुमच्या एफडीचा कागद घेऊन जा. तर आता काय 17,000ची का काय झालेली ती.
नाही तुम्हाला 11,000 तर मग
त्यांनी लोन किती उचललं?
11,000 उचलेले त्याचे.
किती किती हप्ते भरले?
मग तुम्हाला हप्ता किती येत होता 11,000ला?
ते म्हणे 1100 रुपये महिना भरा म्हणे एक वर्षभर.
हा.
चांगलं होतं ना मग.
तर हिच्या बापाने एका हप्ता भरला नाही त्याच्यातला.
बापरे.
मग ती मॅडम म्हणे माग नाही फोन आलता म्हणे तुम्ही त्याचे 2.5 का 3,000 रुपये भरून टाका आणि ती एफडी नवी जुनी करा म्हणे. 3,000 रुपये भरले तर ती नवी होती म्हणे आता डबल. मग डबलून तिचं याज सुरू होईल, मग तुम्ही हप्ता भरू शकता. आणि आता ते 3,000 आणि हे 11,000 धरले ते 14,000 रुपये होऊ राहिले.
गेले एक.
तर ते वरचे पैसे तसेच गेले समजा मग.
अगं डसन ग.
करायची कशाला पण रिकामी म्हणून.
आणि ती लाल गाडी घेतली तेव्हा करेल ते कुठं नाही पैसे नव्हते घ्यायला.
आता कुठे आहे हो?
काय माहिती त्याचं त्यालाच माहिती.
त्यालाच नाही माहित.
काय करला आपण?
हिंडतोय का नाही? काल मस्त नवी गाडी मोचे बिवचे नवा ड्रेस घालून
हम्म.
हा.
लगे फेरन लावून गेलेला आहे का आलाच नाही घरी काय माहित.
कालपासून गेलेला आहे का?
हम्म.
गेला असं म्हणजे तांदळवाडीला नाही तर तांदळी नाही.
तांदळवाडी नाही, तांदळवाडीची म्हातारी तिकडे जायला याला तुळजापूरला.
आणि गटाचा हप्ता भरायचा
मग फिरायला फिरायला
हप्ता तर ते आलाय.
किराणा नाही ती याला आणायला गेली होती करडी म्हातारी.
एक दोन रोजात मध्ये ते भरायचंय.
हा.
नाही नाही फिरायला
हा यो गेला ना फिरायला.
काय नसोर पैशाचा पत्ता नाही ते पाय होते.
नव्या गाडीवर.
माणूस आहे का तो?
आला काय डबल माझ्यावर आता?
हा.
हम्म. आज जरा आवसन आलंय आहे का नाही?
आता पोरग कामाला लागेल ना आता.
आवसन आलं ना. एवढी लेकरू काम करते समजाव का नाही?
त्याला काय पोरग बी तसंच आहे.
अरे
बरोबर आहे ना, त्याला शाळेत जाय म्हणत होता ना तो.
पोरगा बेकार नाही काय?
आणि शाळेत गेलं बी तर आता कोण करणार आहे मग हे? कोण उचलणार आहे खर्च?
शाळेत गेला असता तर त्यानं झक मारून कसं कसं केलं असतं. आता तो डिंगारला, त्याला वाटतं येतेच कसे बिन भाजीपाल्यापुरते
अजून बी चान्स गेला नाही.
पण
अजून बी भरती
पैसे.
मग आता त्याच्या शाळा डोकं नाही लागत हो.
मारल्या जाते. अजून बी भरती मारल्या जाते.
आता काय पोरग्याला भरती मारा ना आता.
आता काय मारून चटणी सोडून गेला, आता त्याच्या ध्यानात बसलं
काय नाही चट येत आहे. 2-4 महिने कंटिन्यू अभ्यास केला चट डोक्यात येत.
नाही.
पण आता त्याचं
आता त्याच्या डोक्यात
उलट
डोकं बसायला पाहिजेत ना अभ्यास हा.
येत आता.
आता उलटी जास्त बुद्धी दे, लवकर समजन शिकता येईन, लवकर शिकता येईन.
काय नाही समजत आता, समजून त्याला फडची कुंकून कापायची.
हे डायलॉग तर तुमचं मग याच्यातच मागं पडतो माणूस. 2-3 महिने सारखा अभ्यास केला नाही, कामाचा ताण दिला तर बराबर शिकत माणूस.
चांगली शाळा काढ रे बाबा तू.
आणि मग हे कोण करून इकडं हप्ते
कसं शिक.
भरती मारली ना तर आता लय जागा निघेलेत.
गिप्ते कोण भरत?
मग जे आहे ना काढे ते भरती.
ते तर म्हणतो भरा नाहीत नका भरू. मी चाललं पळून.
हो. नवी गाडी झाली त्याला फिरायला.
हा?
हो.
आता याला सांगितलं मी, एक बी हप्ता त्या गाडीचा भरायचा नाही, नेली तर नेऊ दे ओढून. ते त्याचं आणून राहिला ना, ते त्याचं भरीन, नाही तर जाऊ दे.
ती गाडी घ्यायची आणि याची काही गरजच नव्हती तुम्हाला. तुम्ही काय काय
हे होती फिफ्टी कशी बहिणीच.
त्याचं काय नाही, जरी नसती गाडी घेतली तरी काय देत नाही तो.
आपण ह्यो त्या लायकीचा आहे का?
काय बोलतो?
फसायला फसायला गेला प्याला दारू प्याली, गाडी गेली फुटून, घाला 10,000 रुपये तिथे.
दारू पिऊन चालवायला नाही पाहिजे गाडी.
मग माणूस लायकीचा लागतो.
दारू पिऊन गाडी चालवली की पडतं म्हणजे पडतच माणूस. हम्म. किती चालवणार असू द्या, नुकसानच आहे ना. त्याचं इन्शुरन्स असेल गाडीचं पण.
माजाळलेले लोक कधी सुधारले का?
गाडी घ्यायचा विषय नव्हता, गाडी घ्यायची बी नव्हती, पण मग ह्यो असा माझा जा इकडं तिकडं, हे पोरग कसं चार पैसे कमवत हे याला पाय पाय हिंडणं लागायचं आहे.
ते बराबर होत मग.
हा, आता काम असे लांब लांब राहते, काम का जवळ राहते का? मग त्यानं हिंडाचं पाय पाय, जो काम करतो तो ह्यो रिकामा ठेंगड्या गाडी
इकडे.
त्या संडास आधी सोडून
घेऊन पळतो.
मग येरी तरी कोणती तुम्हाला दिली आता गाडी?
संडास आधी.
आता ही जुनी गाडी याला आहे, नवी गाडी ते घेऊन घेऊन पळू राहिला.
उलट डबल खर्च वाढा तुमचा पेट्रोलचा आता.
मग आता कुठं जाईल ते?
फिरायला.
कोण?
फिरायला फिरायला म्हणतो.
हा, फिरायला येईल म्हणतो.
हम्म.
कुठं गेला म्हणतो फिरायला?
हे मग याला म्हणे कोणत्या खुलता बादशाह तिकडं कुठं गेलेला आहे, त्याच्या मावशीच्या पोरांना लग्न केलंय, बहुतेक तिकडे गेलेला असेल तो.
हट, हट, उभा, उभा, बाहेर, हट, उभा.
तिकडं ते लिंबगाणी प्रेस मावशी आहे ना, ते पोरग नव्हतं जागरणात त्या पोरांना, तिकडंच असेल तो गेलेला.
ते तर बसायला लागलं.
इथं होतं.
हट, हट.
हे आम्ही याचा फोन हे पाहायला गेलतो रे, अकाउंट खोला म्हणलं एक माझ्या नावाचं, फोन पे करायचंय आम्हाला, या अक्षरचं फोन पे करायचंय.
त्या ढोणेबाईचे पैसे बंद झाले ते.
हम्म.
त्याच्या फोन पेला पैसे टाकले ते एक रुपया ठेवायना, चट पैसे उडू राहिला नुसतं काय
मग त्याच्या फोन पे काय टाकायचं?
मग हप्ते त्याच्याच फोन पेला आहे ना, तर आम्ही काल फोन पे साठी हप्त्यासाठी पैसे टाकले होते, त्यानं सारे भुगा केले ते पैसे.
तुमचं खोला ना मग. फोन पे तुमचं खोला ना.
आणि
10,000 रुपये टाकले होते. यो म्हणे दोन्ही हप्ते कटतेत म्हणे, गाडीचा बी घराचा बी. तर 4,000 रुपये राहिले होते त्याच्यावर हप्ता कटून.
चल व्हाय खाली.
त्याने तेवढे आम्ही आता जाऊन पाहिलं बँकेत तर त्याच्यावर फक्त 222 रुपये राहिले.
आता गाडी लावती. हो बूट पडली असती बाई.
ऐक,
काय
त्याने 4-5 हजाराची नुकसान
हॅलो
कालपासून गेले,
केली त्याने सारी.
तो बाप मारीन तो पट्टा घेऊ.
कालपासून. तुमचं खोला ना मग फोन पे,
होय.
एक काम करा ना, त्याचं भीम UPI ID block करून टाका.
तुमचं खोला ना.
आता त्याच्यात पैसेच नाही तर काय ब्लॉक करतो?
नाही नाही, हप्ते त्याच्यातून कटतात ना त्या
ठीक आहे त्याची आधी.
हा हा
अकाउंट मधून, तर त्याचा ATM नाही द्यायचं, त्या ATM घेऊन घेऊन घ्यायचं आणि भीम UPI ID block करून टाकायची. त्याच्यात फक्त जाणारेच पैसे ठेवायचे, येणारे नाही ठेवायचे.
यायच्या याच्यात केलं तसं.
कोण तुम्ही?
बँकेत जाऊन भीम UPI ID block करून टाकायचे.
यायच्या याच्यातून पैसे जात नव्हते, फक्त येत होते.
मग त्याचं कार्ड घेऊन एक दिवस याच्या संग
म्हणजे जर
ते म्हणत होते
जाईन.
जर पैसे टाकले आपण तर जातेत,
तर केलं, पण मला काय येते.
हा.
पण त्याच्या फोन पे वरून इकडे जात नाही कोणालाच,
आणि जेव्हापासून फोन पे खोललंय तेव्हापासून पैसेच राहून नाही राहिले जवळ.
पण मग तो फोन पे नाही, त्याला नाही काढता आले तर तो दुसऱ्याकडून काढून घेईन ना.
होत नाही ते लवकर, लय बेजार होतय माणूस.
निघतच नाही पैसे.
याच्यामुळे
बँकेत जावं लागत आहे अकाउंट मधून.
आपण जरी तसं केलं तरी तो बँकेत जाऊन आपल्या मागे चौकशी करीन ना, मग पैसे नाही निघले तर आपण का 24 घंटे त्या संगच राहीन का? आता आम्ही जरी टाकले हप्त्याचे पैसे पण तो तिथं जाऊन कुठे नाही करीन डबल.
आणि ते ते लोक सांगते ना मग असं त्यानंच केलं बा तुमच्या बाबतीत.
हा.
मग याला बोलता येत नाही का?
तो काय बोलन, त्याला काय सपन पडलं ह्यो सगळे सगळे पैसे काढीन म्हणून सने ना.
हा, या घराच्या पैशा करता तुम्ही हम्म.
आता त्यानं परवा दिवशी 6,000 रुपये टाकले त्या अकाउंट मध्ये.
मग त्याला का
कालचा हप्ता कटलाय गाडीचा, किती कटला तो?
चाबी जाईन ना पोरी इकडं, पोरगी वर गाडीवर जाते.
4,360 रुपये कटला वाटतंय.
हम्म.
आणि मग खाली 4-4,500 रुपये राहिले होते, अजून 1,500 टाकले.
दहा हजार टाकले ना.
मग त्याच्यात मायनस झालेलं होतं परत ते मायनस कटलं 1,500, 4-4,500 रुपये राहिले होते.
पप्पाकडे तिच्या आता
हप्त्याच्या झंझटी अशा राहतात.
गादी तिथे.
अहो क्लिअर भरले काय झंझटी राहत नाही, यायच्या अकाउंटला पैसे राहत नाही, ते देऊ लागते द्यायला.
एका माणसानं लोन काढ, बिझनेस टाकला, घरदार बांधलं मस्त आयुष आराम के साथ, आणि जेव्हा भरायचं तेव्हा बिझनेस लॉस झाला. त्यानं काय केलंय, सगळ्याला जहर खाऊ घातलं, घरच्या लोकायला बी, म्हणजे लय डिप्रेशन मध्ये गेला. आणि त्या सगळ्याला घेऊन गाडीत बसून सगळ्याला घेऊन निघला. तर ते वाटानं सातचे सात त्याचे मायबाप, त्याचे तीन लेकरं आणि ते दोघं नवरा बायको. की मग मी मेलो तर हे लोक माझ्या घरच्या बेजार करतील पैसे मागायला. मग सगळ्याला घेऊन मेला ते.
काय किंमत राहिली?
लोनच्या इतकं डिप्रेशन मध्ये जात माणूस.
मग कशाला माय घाला लोन काढाव का त्याने म्हणून?
आणि मोठे मोठे बिझनेस टाकते डबल.
नाही, घरच कशाला बांधाव?
फोनवर पाहिलं बातम्यात.
बरं.
घर बांधायचं सरकारच्या ताब्यात द्यायचं.
मग इतकं डिप्रेशन मध्ये जात माणूस की जीव द्यायची बारी येते. त्याच्यामुळे ते लोन
पण मग दणदण काम करायचं ना तसं. आपलं काय लय मोठं लोन नाही बाई, 10 जास्त नाही हो लोन.
दणदण काम नाही, बिझनेस लॉस जातो कधी, त्याच्यात हे होतं जास्त इन्कम होतं.
पण ते पोरग करून राहिलं ना, याला किंमत अक्कल कालपासून गेलेला आहे तो. फोन तुला येतो, फोन नाही केला का कुठं आहे काय आहे?
करतो फोन, आम्ही लावतो तो करतो, पण तो खरं सांगित नाही मी कुठे आहे म्हणून.
पण तरी माहिती.
लोकेशन काढायचं ना मग.
कुठं खुलताबादला आहे, कुठं तिकडं कोण या याच्यात आहे, याला गेलो असं सांगतो.
खुलताबादला. आता खुलताबादला कालपासून धरून तुला काय ते मारुती त्यानं.
अहो लोकेशन काढा ना मग, फोनवर काढा जातं एक दोन मिनिटात कुठं येईल.
<laughs> इथं कोणाला येत लोकेशन काढता एवढा हुशार. हेच शिकलं तिकडं उकलं.
ती ऍप डाउनलोड करायची त्याच्यात एक, कुठे माणूस समजतंय कोणत्या एरियात आहे.
हा, तुम्हाला माहिती आहे का?
मग ऐकलं तर.
तुम्ही करा बरं.
हा खरं ना, खरं करा तुम्ही, मी दाखवते का नाही पहा.
नेट नाही.
घे ना तू.
<laughs>
आता आला ना टाकून.
पहिलं पहिलं काढून पाय.
नाही, नेट नाही.
यायला काय येत नाही का? येते द्यायला.
आपल्याच भागात आहे का दुसऱ्या भागात आहे म्हणून?
हा मग लोकेशन दाखवते ना आता.
हा.
आम्हाला जर तुमच्या घरी यायचं, तुमचं घर माहित नाही तर ते लोकेशन पाठवलं जात आहे, डबल दाखवताय कुठे आहे म्हणून दिसतंय.
हा. नाही, जसं आपल्याला फोनवर कळलं पाहिजे तर आपण फोनवरच पाहणार ना त्याचं लोकेशन कुठं आहे म्हणून.
फोनवर कळतंय ना मग, कॉल चालू असताना कळतंय.
हो का?
फोन चालू असताना बी कळतंय, ते ऍप्स डाउनलोड करावं लागतं.
असं कुठं बी आता उतरण पैसे संपले बरोबर येतो घरी मग. कुठं जाणार आहे?
<laughs> दोन चार दिवस लोळायचं घरी.
जायचा विषय नाही, पण जसं हप्ता भरण्याचा विषय.
आता काय घेऊन थोडा येणार आहे पैसे तिथे.
आता डबल हप्ता भरायला पाहणं घेत नाही तर
आता कुठं पाहणार आहे? बंद होणार आहे हप्ता.
काम चालू आहे का अक्षय?
हप्ता आहे.
काम चालू आहे?
बाजूचं भाऊ चालू.
ते कामवाल्याकडून घेतले होते का?
त्यांनी त्या दिवशी चार पार्टी मी सहा टाकली होती अकाउंटवर.
10 झाले होते पण आता हे मला
तू काय कर अक्षय, तो ते पूर्वी नाही का भोकाचा तू काय लाभ घेणार नाही.
स्टेट बँक मध्ये, स्टेट बँक मध्ये खातं खोला.
खरंच ना तो त्याला मी पहिलाच शब्द सांगितलं की तू वापस येऊ ना याच्यात जाशील म्हणून.
स्टेट बँक मध्ये खातं खोला यायचं, जाऊ द्या पैसे गेले तर. तुमचं खोलेल नाही का तिथं?
इस्टेट नाही हो माय, आपलं नाही ना तिथे.
हा
गुण गुण करतो बाप
होता ना,
हा नाही ना, गुणगुण करण्यात फायदा नाही.
तुमचे पैसे कटले होते म्हणे,
हो ते
कारण पुढं चालून जायचं सांभाळ नाही.
त्या बँकेत यायचं तिथं.
गुणगुण नाही करायचं बाबू. तर हा.
नाही, याचं फोन पे करणंच लागन. जरी द्यायचं झालं तर ह्यो देईन 100-200, एवढं थोडी देणार आहे 4 आणि 5 हजार.
मग.
तुमच्या दोघा मायलेकाचं कनेक्शन करून घ्यायचं खात्यात, म्हणजे त्यायचं बी काय.
त्याचे 18 वर्ष नाही ना कम्प्लीट, तर मग ते माझ्याच नावावर खोलायचं आहे, पण फोन पे याच्या करायचं आहे, असं करायचं आहे.
हा. हम्म.
ते नाव टाकायचं आणि त्याचा नंबर लिंक टाकायचा त्याच्यात.
हा, त्याचे वापस टाकतच नाही, याच टाकायचं.